सण आता सणासारखा वाटत नाही हो, कारण आपण ऑनलाईन झालो आणि ऑफलाईन जगच विसरलो. तुमच्यातल्या किती लोकांना दिवाळी अंक हा प्रकार आठवतो? चला, मी तुम्हाला आठवण करून देतो. लहान मुलांसाठी किशोर, अस्सल विनोदी जत्रा, साहित्यविषयक हंस, रहस्यमयी कथेचा धनंजय, ज्योतिषविषयक आनंदी वास्तू, अमेरिकेतून प्रसिद्ध होणारा निनाद, तसंच वाघूर, विनर्स, अनुवाद, पर्यटनासाठी कलाकुंज आणि कितीतरी. झालात ना नॉस्टॅल्जिक? चला तर मग हा नॉस्टॅल्जिकपणा पुन्हा जगूया. कला साहित्याच्या ऑनलाईन साईटला भेट द्या, नोंदणी करून घ्या, म्हणजे तुम्हाला घरपोच दिवाळी अंक मिळतील, तुम्हाला हवे ते. वाचन संस्कृतीची सेवा करणाऱ्या मराठी माणसाच्या धाडसी मराठी मुलीने ही साईट सुरू केली आहे. त्यामुळे वाचन संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या माणसांनी नक्की भेट द्या www.kalasahitya.com या साईटवर.